तर नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आज मी let उठलेलो आहे. तसं तर लवकरच उठलो होतो, मोबाईल बघत थोडा वेळ लोळत बसलो होतो. 11 वाजलेले आहेत आणि आत्ताच मम्मीचा फोन आला आणि आवरतो. आणि आज प्रदीप सर पण आलेले आहेत, झोपलेले आहेत अजून. दाखवतो, सगळेच आलेत आता. बर्णे सर पण आलेत, कार्तिक सर पण आलेत. चला, आज अभ्यास आणि आज पुस्तकच बघावं लागेल जास्त, कारण की आता बाकीचं तर काही काम नाही आहे. हे बघा, हे कोणते तरी नारायण स्वामी आहेत तमिळनाडूमध्ये, त्यांचा प्रसाद आहे. शिवलिंगम सर गेले ते काल की तमिळनाडूच येतं ऑफिस त्याच्यामुळे. आणि आता सध्या पण प्रसाद सगळ्यांना देत हिंडता येतं. दाखवतो तुम्हाला. मला वाटतं सेकंड फ्लोअरला गेलं, जाऊ द्या, आल्यावरती दाखवतो.
फायनली आलेत बघा, त्यांनी मला डबल प्रसाद दिला. आणि हे बघा कोण आलाय, तुम्हाला दाखवतो.
खूप दमलेलं आहे आणि
त्याचं तरी तो फक्त 400 किलोमीटर आहे. 400 नाही, 300-325 किलोमीटर आहे. तर रात्री 9 वाजता निघाला होता. मी त्याला रात्री 9ला कॉल केला होता. तर रात्री 9 वाजता निघाला होता आणि सकाळी तो किती वाजता आलाय? 8 वाजता आला असेल. आम्ही तर झोपेतच होतो तेव्हा आलेला आहे बघा.
आणि फायनली मी आंघोळ वगैरे केली आहे, सगळं आवरलं, कपडे बिपडे. बघू शकता आमचा आरसा वगैरे.
बघा, हे पाहुणे आत्ताशी उठलेले आहेत. What's the time now?
You want time?
No.
Huh?
I think call was cut. Who is coming? Show me yours. Give me your phone. Give me your phone for 1 minute.
No, Later I will give, no I want.
1 minute.
<laughs> Why? What happened?
Nothing.
Just show me chumma. <laughs> Nothing, then show me.
I don't.
Hello. Hey. How go?
बोलते, give me one.
Put center stand. Put center stand. Looking good.
Just give me mobile for 1 minute.
Put center stand, then it will be easy.
Hmm?
Wait.
हे बघा, याला हलवायचं लय सोपं आहे.
You just put that leg to that and
And lightly lift it will come.
What you are telling to your GF?
And then I
Hey, go
हे बघा मित्रांनो, वातावरण किती भारी वाटतंय इथं. आणि आता जस्ट 5 वाजलेले इथं, 5 वाजता सूर्य मावळलाय. हे बघू शकता किती मस्त आहे इकडं आपली युनिव्हर्सिटी. रोज रोजच काही युनिव्हर्सिटी दाखवायची. जे इतकं इतकं छान वातावरण होतंय ना, आमच्या life मस्त एकदम. आणि कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि हे बघा इकडे छोटे छोटे तुम्हाला घर दिसत आहेत ना, लोकल आणि बाकीचे जे कन्स्ट्रक्शन चालू आहे ते सगळे भेटते बिहारी येतात कंपनीसाठी आले. म्हणजे बिहारी कुठून कुठे येत आहेत तुम्ही विचार करा. पर्सनल हे बघा इथे लोक काहीतरी काम करतायत. कशाची शेती आहे ते तर मला कळलंच नाही, पण ही बघा, ही भात शेती, हा सगळा भात आहे. आणि ते डोंगर दिसत आहेत ना, इथून जस्ट 30 किलोमीटर पुढं कर्नाटका संपत आहे. मग पुढं चालू होतं तमिळनाडू.
फायनली मग संध्याकाळ झाली, मग आम्ही जेवायला गेलो फूड नेस्टला चौघजण मस्तपैकी. कार्तिक सर विचारत होते कोणाला काय पाहिजे ते. नंतर सरांनी विचारलं, मग बघा आता ऑर्डर द्यायला गेले सर. मग अगोदर मेन्यू बघत होते, ऑर्डर द्यायला गेले तरी पण. मग मस्तपैकी त्यांनी ऑर्डर दिली, मग आम्ही जेवण केलं आणि मग आलो परत.
सब्जी किस चीज की है?
आलू की और बीन्स.
क्या क्या डाला है उसमें, बताओ अच्छे से.
आलू और बीन्स.
बस?
टमाटर, प्याज, लहसुन, जीरा, अदरक नहीं है.
अदरक? नहीं है? अरे, रोटी तो बहुत छोटी है पर, लेकिन गोल है.
लड़की भी तो छोटी है.
गोल है, लेकिन गोल है.
हाँ, गोल बात गोली होती है रोटी. दिखाओ दिखाओ, इधर इधर खुलने वाली अभी.
हाँ, देखो, खोलने के बाद दिखाऊंगा ना मैं.
देखो और नहीं दिखाते रहो, दिखाते रहो.
उसको तेल लगाओ ना. ये देखो, ये देखो.
ठीक है.
आणि हे बघा मॅडम किती गोल चपात्या लाटतायत. तर ते चपात्याची साईज खूप छोटी आहे पण लाटतायत एकदम गोल मस्तपैकी. आणि मुकुंद सर भाजतायत. तसं तर मुकुंद सरांना सगळं येतं, पण मस्तपैकी आता माणसे आलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना ते चपात्या वगैरे करण्यात, बाकी भाजी वगैरे करण्यात मदत करते. नाही तर मुकुंद सर करत होते अगोदरपर्यंत. ठीक आहे, मस्तपैकी. आणि हे बघा आशिष सर मस्तपैकी झोप काढतायत. यांच्याकडे त्यांना ऑर्डर देत आहेत, भात झालं का, चपाती झालं का. म्हटलं तुम्ही ऑर्डर द्यायचंच काम करा मस्तपैकी. अंगावरती घेऊन मस्त पडलेले आहेत. तसं तर ते आजारी आहेत, जरा पेशंट आहेत, त्याच्यामुळे ते जास्त काही करत नाहीत. मग मुकुंद सरच त्यांचं सगळं करतात. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.